हॅलो काय करतोय काय बाबा तुला तर माझी आठवण पण येत नाही तुम्हाला कॉल पण करत नाही काय काय करतो सांग मग सांगायचं नसतं बरं तुझं तर काही पण बर ऐक ना काये काये <laughs> बोल का? ना काय रे तुझं काय नस खायच काय बर बनवी तुझ्यासाठी नाही बनवणार तर कोणासाठी बनवीन अरे मी तुझ्यासाठी मस्त साडी बिडी घालून तयार होते मला वाटलं तू ये भेटायला खरं फोटो काढू बर मी इकडे शेताकडे आली बरं येऊ का मग शेतात भेटायला

तुला आधी पण सांगितलं होतं ना लग्नाच्या आधी असं ठीक आहे चला समजू शकते मी पण आता लग्न झालंय ना आमचं आता तर देणं विश्वास सोडून हे बघ पहिलं आमचं होतं तुला जर एवढं हे होतं तू लग्न करायचंच नव्हतं तुला तर होतं ना चालू आहे लग्नाच्या आधी पण आता झालं ना आता आमचं लग्न एक गोष्ट विसरून नका आमचं पहिल्यापासून चालू तूच मध्ये आलेली आमच्यात मी नाही आले तू आज माधनावर लग्न करताना त्याला कळलं नाही का तुझं होता म्हणून तुझ्याच घाई गडबड करून किती हुंड्या बिंड्या लग्न केलंय अरे पण झालं ना आता लग्न झालं तू तुझं करून घे ना लग्न तू कमी बिना लग्नाची राहते लग्नाच्या आधी होतं ते ठीक आहे मी समजू शकते ना पण तुला याच्या आधी पण वॉर्निंग मी कशाला संसार मोडते आता झालं ना आमचं तू ते हर टाइम अगं त्याला अक्कल नाही पण तुला तर आहे ना आता मला हे नाही पहिल्या तू ना तुझ्या घरचं बघत मग मला बोलत जर जर तू बोलत नाही त्या पण तू जर नाही तर तू कस काय बोलन तो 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 ना तो मी काय नको बोलू मग एकमेकाला समजून घेतला पाहिजे का दुसरं कोणी समजून घेणार बरं आपल्याला म्हणते तू पण मला समजून घेत जा आता अगं तेच सांगते तुला समजून घ्यायला समजून घेईन पण लग्नाच्या आधी होतं तेव्हा मी घेतला ना आता काय म्हणते का पण आता बस ना आता लग्न झालं हे झालं त्यांना तर कळत नाही आता काय करणार त्यांना नाही समजून सांगितलं तरी कळत नाही आता ना, तुला समजून सांग सांगितलं तर तू पण असेच वाघ ठीक आहे मग त्यांना समोर समोर घेऊन बोलून टाक म्हणजे मी पण त्या दिवशीपासून त्यांचा विषय सोडून दे नाही आता तसं करावंच असं लागणार आहे कारण की तुला सांगून काय फायदा नाही त्यांना सांगून फायदा नाही मग करायचं काय मग मी एकदा जाऊ दिलं दोनदा जाऊन दिलं अग लग्नाला वर्ष झाले तरी तुमचं काय सुधारा ना तुम्ही मग आता काय करायचं बरं मी आता मला तुझ्या घरी सांगावं लागेल तेवढंच राहील ते म्हणता काय वहिनी तुम्ही एवढं कशाला बांधताय झाले असं चूक त्याच्याकडनं तुम्ही पण नाव नवऱ्याच नाही एवढं मानव येव बघा म्हणते हा बघा आता बायक पण हिला समजायला लागली गावातली लफडी ना असं करत नका का, का जाऊ म्हणजे ही वहिनी वय काय झालं वहिनी माहितीये का लग्नात तुम्ही येणा दिसायला होत्या आता जरा कष्ट करून काम करून ना तुम्ही जरा तब्येतीने सुधारले त्यामुळे ओळखून आल्या लग्न झाल्यापासून तो घरी नाही आला आणि तू कशाला एवढा टकटक टकटक करते मी तुमचा फोन आता फोनवर बोलताना पकडले तुम्ही कस काय टकटक म्हणतात फोनवर मी काय म्हणतोय आतापर्यंत फोनवरच बोलताना पकडले ना एवढं कुठं प्रकरण पुढे गेले माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्यावरचा बुडबुड आहे का वा फुटन त्याचा नियम नाही द्यायचं सोडून येतो बरं मग सोडून द्यायला मी काय म्हणते लग्नाच्या आधी होत ठीक आहे मान्य आहे मला मग सोडून द्यावा का नाही आता लग्नाच्या आधी बसून होतो तरी पण माणूस समजून किती पद्धतीने समजून घ्या ना तुम्ही सांगा बरं आता आता बंद करायला पाहिजे वर्ष झाला लग्नाला आता अरे पण म्हणलं जाऊ द्यावा ना आता द्यावा ना विषय सोडून फोनवर बोलतात माझ्या समोर तुम्हाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे आता तुला काय समोर फोनवर बोलत जाऊन बोलत ना काय बोलायचं तुला अरे अरे विषय सगळं कट तरी एकदा फोन तिचा आल बसलो बोलत मग आता काय करणार तसं पण आम्ही काय लग्नाच्या आधी जसं भेटत होतो तसं आता भेटत पण नाही काही अरे बोलतो आम्ही मी काय म्हणते गरजच काय लग्नाच्या आधी जग मारली मग कशा जग मारायला लग्न केलं का नसतं केलं तर मी माझी माझी राहिली असतं तुम्ही दोघांनी लग्न केलं असतं ते परवडलं असतं मला नव्हतंच काय म्हणतो पण तुझ्याच घरच्यांनी सांगितलं तुझ्याच घरच्यांना किडा मारी खाता हा लय नाही बोलत माझ्या घरच्यांना असलं तसलं काय आता झालं आता घेतो मी समजून तू पण घेणं समजून मी कसं समजून घेऊ मी मी जर असं दुसऱ्या सोबत ठेवलं तर जमन का तुम्हाला रिलेशन हा मी असे बोलले फोनवर बोलले तर जमन का तुम्हाला ते सांगा अरे मग दुसऱ्या ठेवायचं जाते ना मग मला सांगा माझ्या घरच्यांसमोर की मला हिच्या सोबत नाही हिच्या सोबत लग्न करायचं मी जाते निघून असं नका करू न तुम्ही गेले मोकळच होते भेटून जाऊ ना मग माझं केले असं पण तसं पण मग हे कशाला एवढ्यासाठी ठेवलंय फोनची बॅटरी चार्जिंग पुरा ना यांना फोनवर बोलू बोलू हा नाही तुम्हाला बघा आता बाबा तू तरी का बोलतो फोनवर बाजू नये आले तुला मी झाला अजून इज्जत गावात काय इज्जत गेली हा मग हे आता या यांना माहिती यांना लो चार लोकांना अजून माहिती होऊ दे बाईक असून घरात दुसऱ्यांसोबत गुलू गुलू बोलत यांचा जाऊ दे ग तू तर मुलगी ना तू तर घे ना समजून कळायला पाहिजे ना तुला बाई माणूस आहे तू असं सगळ्यांसमोर फोन वर बोलते का हा कुठेतरी कॉपऱ्यात जाऊन भेटा वाटा एक मी म्हणतोय काय तर तेच म्हणत होते पण हे म्हणले नाही नाही माझ्या बायकोला डेंजर गप्पा केला का तुम्ही दोघे ना माझ्या चकमा मीठ चालताय तो आहे का की ऐक ही जर माझं खरं तसं काय नाही तू विचार करते तसा हा ना कुठे तुम्ही डायरेक्ट नाही म्हणत्या अरे खरच काय नाही म्हणे आता ती धडधडीत बोलती अरे माझ्या समोर डोळा मारलाय त्याने तस तसलं काय नसेल खरं तसलं काय नसेल बघा डोळे <laughs> ना तुम्ही तुम्ही चालत आता घरी तुम्हाला सोबत यायच नाही आता, आता। जाऊ दे हा तुम्ही दोघंच आणि मी जाते निघून चालेल ना तुझ्या आई बापी बोलून त्यांना विचार तुला आयुष्यभर सांभाळलं होईन का नागर यायचं नाही कळलं नाही येत माझ्या घरच्यांनी काय मला टाकून नाही दिलं लग्न झालं म्हणजे सांभाळू शकत ते तुझ्या डोक्यात कुणी काय घातलं माहित नाही आम्ही फक्त काय असं मित्र मैत्रिणी असले म्हणजे आम्ही बोलत होतो पण मी म्हणते गरजच नाही बोलायच नाही आजपासून लहानपणाची मैत्रीण नाही ती नाही बोलायचं तरी पण मैत्रिणी असून नये मैत्रिणी असून काही गरज नाही मला बोलायचं नाही तुम्हाला म्हणले मित्र का मी कोण मित्र आहे कोणत्या मित्र असत बोलते नाही बोलत माहेरच्या लोकांवर नाही का बोलत माहेरचे लोक मला माहेरचे लोक वेगळे मग तुम्ही बहिणी काही तुमची बहिणी सारखं राहणार का बहीण बिन काही नाही बहीण बिन नाही बाहेरची माणसं म्हणजे तुला काही तर नांदायला आणलंय का या गावात तुझंच गाव आहे ना हे माझ आहे ना पण आम्ही एका वर मग हिच्या सोडून द्यायची तिकडे लहानपणी सगळं गेलं खड्डा ह्या बोलायचं नाही बस विषय संपला तुला पण तुम्हाला पण चला घरी चालते नाही आता मोबाईल देऊन जाय तसा पण मला एक शेवटी आठवण म्हणून ठेवते एक घेतलं मोबाईल घेतलाय मला फुटके गौरी तुम्ही काय टाकलं लग्न केला पण परत चल, चल, परत मला मला नका एखादा हडूक मोडा यायचं डायरेक्ट मी काय म्हणतोय ले नाही लोड घ्यायचा चला आपण सोडतो घरी मी माझी भाजी जाईन चट चालल्या बाबा शानपट्टी काढायला मान चला सांगावं का नाही